नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भावी शिक्षक होण्यासाठी नुकतीच तुम्ही CTET दिली आणि CTETचा रिझल्ट लागलेला आहे. हा रिझल्ट लागल्यानंतर तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती मी तुमच्याशी बोलतोय. पहिला मुद्दा आहे की या CTETमधून कोण पात्र झालं, पुढे या CTETमधून जर पात्र झाला असाल तर पुढे काय करायचं आणि अपात्र झाला असेल तर पुढे काय करायचं. दुसरा मुद्दा, पुढील एक्झामसाठी पुढे काय करायचं, कोणती तयारी करायची ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि तिसरा मुद्दा, SEBC आणि EWSचं काय, त्यांचे कट ऑफ कसे लागणार किंवा त्यांची निवड पद्धतीमध्ये मार्क्स कसे काउंट होणार आहे. सो थोडक्यात आपण बघूया. तुम्हाला माहिती आहे CTET किंवा TET ही एक्झाम 1 ते 8 वर्गासाठी ज्यांचं डिप्लोमा म्हणजे D.Ed किंवा B.Ed झालं आहे आणि ज्यांना 1 ते 8 वर्गांना शिकवायचं त्यांना कंपल्सरी असते एकतर CTET एकतर TET. CTET झाले, आता त्याचे मार्क्स समोर आले. मग यात पात्र कोण आहे तर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी ज्याला 150 पैकी 60% म्हणजे 90 मार्क पडले पेपर 1ला पेपर 2ला, तो विद्यार्थी क्वालिफाय झाला आहे 1 ते 8 या वर्गासाठी टेट देण्यासाठी. जर तुम्हाला 25 म्हणजे 60% म्हणजे 90 मार्क जर पडले नसतील तर अशा ओपनच्या विद्यार्थ्यांना सपोज पहिल्या पेपरला 90 प्लस मार्क आहे आणि दुसऱ्या पेपरला 90च्या खाली मार्क आहे, एका 90 असेल 90 प्लस असेल तर तो टेटसाठी क्वालिफाईड आहे. पण एखाद्या पेपरला 90पेक्षा जर कमी मार्क असेल तर त्या पेपरला तो डिस्क्वालिफाईड आहे. इन शॉर्ट, एखादा विद्यार्थी आहे त्याला पेपर 1ला 90पेक्षा जास्त मार्क आहे म्हणजे तो 1 ते 5 वर्गासाठी टेट देऊ शकतो. पण एखाद्या विद्यार्थ्याला जर पेपर 2ला 90पेक्षा कमी मार्क असेल तर तो टेटसाठी अपात्र आहे. त्याला मग काय पर्याय, तर त्यांनी येणारी TETची तयारी परत करावी. हा पहिला मुद्दा. दुसरा, आता इथे झालं ओपनचं, सेम कॅटेगरीसाठी पण आहे. कॅटेगरीला किती मार्क पाहिजे मग? कॅटेगरीला 150 पैकी 55%, आता 150च्या 55% म्हणजे 82.5 होतात. आता इथे निगेटिव्ह मार्किंग नाही म्हणजे 82.5 मार्क तुम्हाला पडणारच नाही, म्हणजे तुम्हाला एक 83 मार्क पाहिजे. ज्या विद्यार्थ्याला 83 मार्क पडले कॅटेगरीचे विद्यार्थी ओपन सोडून, ते विद्यार्थी क्वालिफाईड झाले टेटसाठी. पण त्यांनासुद्धा जर पेपर 1 पेपर 2 दोघांनाही 83-83 मार्क किंवा 83पेक्षा जास्त असेल तर ठीकच आहे, पण नसेल एखाद्या पेपरला जरी नसेल तर त्यांना मात्र त्या वर्गासाठी किंवा तो पेपर क्वालिफाईड होऊन त्या वर्गासाठी टेट देणं गरजेचं असणार आहे. पण जर नसेल तर परत TET ही एक चांगली संधी तुमच्यासाठी आहे आणि TET आगामी काही कालावधीमध्ये अनाऊन्स होणार आहे. त्या संदर्भातली इग्नाइट अकॅडमीची बॅचसुद्धा चालू झाली आहे. Live plus recorded batch तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या ॲपवरती बघायला मिळेल. त्या संदर्भात काही शंका असेल तर खाली नंबर जो दिला त्या नंबरला कॉल करा. दुसरा मुद्दा आहे की आता पुढे काय, जर तुम्ही पात्र झाला असाल दोन्ही ठिकाणी तर काहीच हरकत नाही, तुम्ही डायरेक्ट टेटची तयारी करा. टेटची बॅचसुद्धा आपण अनाऊन्स केलेली आहे. टेटच्या बॅचची डिटेल्स घ्यायची असेल तर 88 88 24 61 17 ह्या नंबरला कॉल करा. ऑफलाईनला सुद्धा नाशिकला ही बॅच असणार आहे आणि ऑनलाईनला तर आपल्या पूर्ण जगभरात बॅच आहे, तो काही हरकत नाही आहे. त्यासाठीचा नंबरसुद्धा खाली दिलेला आहे, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता. आता पुढचा मुद्दा आहे, पुढे काय, जे दोन्ही पेपर क्वालिफाईड झाले त्यांनी डायरेक्ट टेटची तयारी करा. टेटची तयारी करायला इग्नाइट अकॅडमीचे बॅच तुम्ही लगेच जॉईन करा. जे दोन्हीपैकी एखादा पेपर जरी डिस्क्वालिफाईड असेल किंवा दोघंही पेपर डिस्क्वालिफाईड असेल तर त्या विद्यार्थ्यांनी लगेच अजिबात वेळ न घालवता, बघा झाले एखाद दोन मार्कावरून राहिले, बरेचसे विद्यार्थ्यांचे कॉल आहे, आमच्या टीमला कॉल आहे, मेसेज आहे, सो काळजी करू नका. TETची तयारी लगेच चालू करा. जे 2-5 मार्क तुमचे राहिले ना ते मार्क मिळवण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची पूर्ण टीम तुमच्याबरोबर आहे. लगेच खालच्या नंबरवर कॉल करा आणि माहिती घेऊन लगेच बॅच जॉईन करा. तुमचे मार्क कुठे कमी पडले त्याच्यावरती व्यवस्थित ॲनालिसिस करा आणि त्याच्यावरती काम करा. हा जो दुसरा मुद्दा. आता पुढे EWS आणि SEBCचं काय असणार आहे, तर EWS आणि SEBC संदर्भात एक GR आला आहे बघा, 9 जून 2023चा GR आहे आणि त्यामध्ये सांगितलं आहे की SEBC आणि EWS यांना 5% सूट आहे. म्हणजे इन शॉर्ट जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना CTETचा फॉर्म भरताना ते SEBC नव्हतं, बरोबर आहे, तुम्ही SEBC भरलं नव्हतं किंवा EWS पण नव्हतं, ओपनमधनं फॉर्म भरलेला होता, पण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला SEBC आणि EWSचं प्रमाणपत्र मिळत असेल टेटसाठी, तर टेटसाठी तुमचे जे मार्क आहे आत्ता म्हणजे 55% तुमचा विचार केला जाईल. बघा ज्या विद्यार्थ्यांना SEBC certificate निघणार आहे, EWS certificate निघणार आहे, त्यांनी घाबरायचं नाही, त्यांना ओपनच्या मार्कनुसार क्वालिफाईड होणार नाही, ते त्यांना मार्क लागणार आहे कॅटेगरीनुसार 55%, म्हणजेच 83 मार्क असलेला विद्यार्थी हा महाराष्ट्रामध्ये टेट देऊ शकतो. भले त्याला CTETला असू द्या ते मार्क, महाराष्ट्रात टेटला तो क्वालिफाईड आहे, घाबरू नका. त्या संदर्भातला GR तुम्हाला पाहिजे असेल तर GR मी तुम्हाला पाठवतो. 9 जून 2023चा GR आहे, माझा नंबर तुमच्याकडे आहे, परत एकदा सांगतो 9420124444 ह्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज टाका, मी तुम्हाला GR पण पाठवतो. सो काळजी करू नका. आणि टेटची तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीची बॅच चालू झाली, खालच्या नंबरला कॉल करून ती माहिती घ्या आणि डिस्क्रिप्टिव्हमध्ये तो नंबर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये कॉल करा आणि लगेच बॅच जॉईन करा, अजिबात वेळ घालू नका, कारण ह्या टेटनंतर तुमचं डायरेक्ट भावी शिक्षक म्हणून सिलेक्शन होणार आहे. अजूनही काही शंका असेल तुमच्या मनामध्ये तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका, त्या प्रश्नांचे उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच देतो. आणि क्वालिफाईड झाल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि जे विद्यार्थी काही मार्कांवर राहिलं त्यांनी परत प्रयत्न करायचा आणि ह्या प्रयत्नामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत, काळजी अजिबात करू नका. इग्नाइट अकॅडमीचा तुम्ही पाठीमागचा रेशो जर बघितला सिलेक्शनचा तर महाराष्ट्रामध्ये नंबर 1 आहे. 1000+ उमेदवारांचं शिक्षक म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. सो इग्नाइट अकॅडमी नेहमी तुमच्याबरोबर असते, काही शंका असेल तर कळवा. सो अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तुर्तास थांबतो, खूप खूप धन्यवाद.